सर्वजण आज दुःखित अंतकरणाने या ठिकाणी स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सर्वच आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर सकाळी 6 वाजल्यापासून कामाला सुरुवात त्या ठिकाणी दादा करायचे आणि संध्याकाळी घरी येण्याचा सुद्धा त्यांचा टाईम त्या ठिकाणी नसायचा. असं अतिशय शिस्तप्रिय, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारं व्यक्तिमत्व आज आपल्यातून निघून गेलेलं आहे आणि त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे असं मला वाटतं. कोणतेही काम जर सामान्यातला सामान्य माणूस दादांपर्यंत घेऊन गेला आणि ते काम झालं नाही असं कधी झालं नाही. सकाळी 6 वाजल्यापासून त्या ठिकाणी दादा कामाला निश्चितपणे सुरुवात करत होते आणि खास करून आपले पुणे जिल्ह्यावर पहिल्यापासूनच दादांचा पगडा होता. मग ते जिल्हा परिषद असू दे, सगळ्याच गोष्टीमध्ये अत्यंत बारकाईने दादा लक्ष घालून त्या ठिकाणी काम करत होते. आपली वारुळवाडीची ग्रामपंचायतची इमारत असेल, या ठिकाणी संजू शेठ आहेत, जांबानार आहेत, आमचे आशिष शेठ फुलसुंदर या ठिकाणी आहेत आणि तात्या प्रकाश मामा आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही इमारत उभी करताना दादांचं खूप मोठं पाठबळ होतं. दादांच्या माध्यमातून अतुल शेटनी देखील त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा निधी आम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला आणि म्हणूनच ही एवढी मोठी इमारत त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं होऊ शकली. खरं तर आपण बघितलं, मोठमोठे प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये दादांनी उभारण्याचं काम केलं, बारामती सुंदर करण्याचं काम केलं. असा हा कामाचा माणूस आपल्यातून निघून गेलेला आहे. कुठलाही जात, धर्म, पंथ त्यांनी मानला नाही. जो चांगला कार्यकर्ता आहे, जो चांगल्या विचारांचा आहे, जो काम करणारा आहे, सातत्याने त्या कार्यकर्त्याच्या मागं निश्चितपणे दादा उभे राहिले आणि त्यामुळेच आज दादा पर्व आज या ठिकाणी संपलेलं आहे असं मला वाटतं.
दादांना अखेरची श्रद्धांजली जर काय असेल असं आपल्याला आपण जर म्हटलं तर खऱ्या अर्थानं राजकारणात जो छोट्यातला छोटा कार्यकर्ता आहे त्यांनी निश्चितपणे सकाळी उठून त्या ठिकाणी कामाला लागलं पाहिजे. आपल्या शेजारी अनेक माणसं आहेत, दुःखी आहेत, दीनदुबळे आहेत, त्यांची सातत्यानं त्या ठिकाणी मदत केली पाहिजे, त्यांना आधार दिला पाहिजे आणि चांगल्या प्रकारचं राजकारण ज्या पद्धतीने दादा करत होते निश्चितपणे त्या प्रकारचं राजकारण आपण केलं पाहिजे. दुःखी दलितांना त्या ठिकाणी आधार दिला पाहिजे असं मला वाटतं. आणि आपल्या सर्वांच्याच वतीनं दादांना खूप खूप भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
मी ती फाईल घेऊन गेलो. मला म्हटलं इथं फाईल दाखवू नको मला, गुरुवारी तू पुण्याला ये, मी पाहतो. डॉक्टर आणि मी गुरुवारी पुण्याला गेलो. त्या सनीज वर्ल्डला दादा तिथं होते, तिथं बोलवलं होतं दादांनी. ती फाईल पाहिली, काहीच बोलले नाही. दुसऱ्या मिनिटाला फोन घेतला, कलेक्टरला फोन केला, भाऊ जर ह्या जागेच्या संदर्भात तुम्हाला शासकीय जागा सांभाळता येत नसेल तर तुम्ही त्या खुर्चीवर राहण्याच्या लायकीचे नाहीत. याचा निकाल मला 2 महिन्यामध्ये मला हे सगळं व्यवस्थित वस्तुस्थिती जशी आहे तशी करून पाहिजे. हे कोणालाच माहीत नाही. मी दादांकडे गेलो आणि दादांनी कधीही पक्षनिवेश पाहिला नाही, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. दादांनी ह्या पद्धतीने काम केलं. 2 महिन्यातच ती जागा जिल्हा परिषदच्या नावावर झाली आणि ती आजही जागा जिल्हा परिषदच्या नावावर आहे. हा माझा स्वतःचा अनुभव. नंतर दादांशी कधी भेटायचा योग आला नाही, पक्ष वगैरे असतील कदाचित त्यामुळे नसेल, परंतु दादांना पण समाज मनावर, आपण समाज माध्यमांवर दादांना सातत्याने पाहिलं. खरं तर वटवृक्षाखाली झाडं वाढत नाहीत लवकर, दादांचं वेगळं होतं. शरद पवार सारखा वटवृक्ष असताना देखील दादांनी स्वतःची क्षमता सिद्ध केली, दादांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आणि दादा आपल्या सगळ्यांवर आज एक प्रभुत्व ठेवून गेले. आज जो समाजाला झालेली जी जखम आहे ती कधीच न भरून येणारी आहे आजची समाजाच्या मनात. अर्थात आपल्याला शाप आहे की काय माहीत नाही, कारण आपली सगळीच कार्यकर्तृत्वान माणसं आज दादा असतील, त्याच्या आधी विलासराव देशमुख असतील, गोपीनाथ मुंडे असतील, प्रमोद महाजन असतील, धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील आणि त्याच्याही पूर्वकाळात गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, सगळ्यांनाच आपल्या सगळ्या कर्तृत्व पुरुषांना मात्र आयुष्य अत्यंत कमी मिळालं आणि हे खरं तर आपल्या महाराष्ट्राचं, संपूर्ण भारताचं दुर्दैव असलं पाहिजे. अधिकचा वेळ घेणार नाही.
आज आलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीने मी दादांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. थांबतो. ओम शांती.